सृजन प्रस्तुत सेवाभावी जोडपे. सृजन चंद्रपूरच्या एक महिना एक कार्यक्रम या व्रताच्या अंतर्गत तीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता येथील न्यू इंडिया कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये सृजन ॲडव्होकेट आशिष व शमा धर्मपुरीवार या सेवाभावी जोडप्याला आपल्या एकशे नव्याण्णव्या कार्यक्रमाअंतर्गत घेऊन येत आहे. आशिष विविध सेवा कार्यात असून शमा महिला व बालविकासच्या क्षेत्रात कार्यरत आहे. स्वाती घरोटे यांच्या संचालनाखाली होत असलेल्या या कार्यक्रमात हे जोडपे आपले अनुभव विश्व उलगडून दाखविणार आहेत. या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. डिसेंबरमध्ये सृजन आपले सलग दोनशे कार्यक्रम पूर्ण करीत आहेत, हे इथे उल्लेखनीय.